तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे वाजलेले आहे साडेपाच आणि आमचा प्लॅन ठरलेला आहे भीमाशंकरला जाण्यासाठी. तर इथून पुण्यापासून एकशे तीस किलोमीटर अंतरावरती हे भीमाशंकर ज्योतिर्लिंग आहे. तर बऱ्याच दिवसापासून जायची इच्छा होती, तर ऑलरेडी खूप लेट झाला आहे. बाकीचे चौघंजणं वाट बघत थांबल्यात, तर आपण निघूया लवकर पटकन आणि त्यांच्यापाशी पोचूयात. तिथून मग आपण फोर व्हीलर जाणार आहोत भीमाशंकरला. तर चला मित्रांनो, निघूया. तर मंडळी, आता मी पोचलेलो आहे नळ स्टॉपला. तर अजून आमचे काही कार्यकर्ते आलेले नाहीत, कारण अजून आकाशलाच घ्यायला गेलेला आहे वेदांत आणि पपिया आणि अजिंक्य अजून येत आहेत. तर ते आल्यानंतर आपण त्यांना जॉईन होणार आहोत. तोपर्यंत आपण त्यांची वाट बघूयात. अजूनही कोणच आलेलं नाहीत. अजून बाकीचे दोघं जण रूमवरच आहेत. दो एक जण एकाला न्यायला गेला आहे, तर ते अजून यायचंच आहे. तर मी यांची वाट बघत थांबले. पाऊस भयानक आहे पाऊस. आज नेमका आम्ही ट्रिप काढायला आणि पाऊस सुरू व्हायला, काय पनवतीच आहे आमची नेहमीची. तर बघू आता किती वेळ लागतोय, नाहीतर मग शेवटी पर्याय घे. आता मी त्याला सांगणार की तू त्याला घे, मला घे आणि आपण त्या रूमवरच्या दोघांना घ्यायला जाऊया. बघू आता किती वेळ लागतोय, कारण मीच सगळ्यात लांब होतो, तर मी सगळ्यांच्या आधी आलोय फास्टमध्ये. तर येऊ देत आता, आलेत की मग त्यांना आपण घ्यायला जाणार आहे. बहुतेक आलेत ती, आले आले, त्यांची गाडी आल्या. हा, हे बघा समोर जी स्विफ्ट डिझायर दिसते तुम्हाला, हे आता दोघं जण आल्यात. आता ह्यांना विचारून बघतो मी काय म्हणतात. त्यांना आणायला जायचं असलं तर मग जाणार आम्ही. <laughs> अरे ते काय रूमवरच आहेत अजून, पाऊस नाही म्हणते मध्ये घ्यायला न्यायला येतं काय? काय करायचं काय करायचं? आता फायनली आलो वारजे ब्रिजला, कारण त्या दोघांना लेट झाला. पाऊस भयानक होता इथं. आत्ता जस्ट थांबलाय पाऊस, तर ते आता येत आहे. तर आम्हाला सांगितलं होतं I C I C I बँकेजवळ थांबा, तर या बँकेजवळ आम्ही आता थांबलोय. आणि <clears throat> सोबत आहे आकाश, हा माझा मित्र आहे, फर्स्ट टाइम ब्लॉगमध्ये येत आहे. आणि हा वेदांत तुम्हाला माहितीच आहे, तर हा बऱ्याच वेळेला आपल्या ब्लॉगमध्ये आलाय. आणि ते आता दोघं येत आहेत, ते दोघं आल्यानंतर आपण आता प्रवास सुरू करणार आहे भीमाशंकरसाठी. बराच लेट झाला, निघायचं होतं साडेपाचला आणि ऑलरेडी साडेसहा इथंच झालेलं आहे. तर बघू आता पुढचा प्रवास कसा कसा होतोय. हीच ती व्यक्ती जी लेट केला. चला, अरे हे लॉक काढणार. तर आलेले आहेत ती दोघं जण. आता आम्ही प्रवासाला सुरुवात करतो, आपण भेटू डायरेक्ट नाश्त्याच्या इथं. तर आता आम्ही पोहोचले राजगुरुनगरमध्ये, नादब्रह्म इडली इथे. तर हा प्रसिद्ध ब्रँड आहे पुण्याचा इडलीचा. तर आता आम्ही इडली खाण्यासाठी थांबलेलो आहे. प्रचंड कंटाळा आला आणि पाऊस कंटिन्यू सुरू आहे.
आवाज नंतर देणार का?
हम्म?
आवाज नंतर देणार.
हम्म.
झूठे रिव्यूज देता है, इसके ऊपर बिलीव ना करें.
परत इथं स्टॉप घेतलेला आहे आम्ही कॉफी पिण्यासाठी. मागं इडलीच्या इथं कॉफी नव्हती, सो आता इथं हॉटेल अमराईमध्ये आलेलो आहे. कॉफी पिणार आणि मग आम्ही परत प्रवासाला सुरुवात करणार आहे.
हा मस्त.
चांगला आलाय.
ठीक आहे, बंद कर, बंद कर.
मागच्यांना घेऊ का जरा?
हा कर ना, कर. अरे खड्डे बिड्डे चुकवायला काय लय येडं.
मिल्क, वो भी फ्री में। कैसे? आओ बताती हूँ।
दूधसागर, दूधसागर.
डिंबे डिंबे धरण ना घेतलं. तर आता मी भीमाशंकरच्या जवळपास आलेलो आहे. चाळीस किलोमीटरचा आसपास एरिया राहिला असेल. मागे इथं जरा धबधबा दिसला म्हणून थांबलेला आहे. तर खूप भारी प्लेस आहे, मस्तच आहे. आवाज बघूनच पाण्याचा पाण्याचा आवाज बघूनच भारी वाटत आहे. हे बघा, हे आमचे कार्यकर्ते सगळे. हे असं डोंगरावरून पाणी वगैरे आलेलं मस्तपैकी पडताना बघितलं तर आवाजानंच तृप्त होते मन. तर आम्ही आता इथं स्वीटकॉर्न खात होतो आणि गाडी बघितली तर आमची पंक्चर झालेली आहे. सो आता स्टेपनी काढलेली आहे आणि आम्ही आता गाडीचा टायर बदलणार आहे. पटदिशी टायर बदलायला पाहिजे, कारण बारा वाजून बारा वाजायला फक्त दोन तास बाकी आहेत आणि आम्हाला पटदिशी टायर बदलून वरती जायचं, कारण बाराला मंदिर बंद होते असं समजले. सो पटकन टायर बदलले आणि आपण जाऊयात वरती.
बस
गाडी बसणार घेऊ नको.
हा, सगळं थोडं थोडं करायचं.
तीन इडल्या संपल्या.
चल जेवण करू नंतर आपण. स्माईल.
तर जस्ट आता गाडीमध्ये स्टेपनी होती, आम्ही आता बदलली आणि एक मोठा खिळा तुम्हाला दिसला असेलच, तर तो मोठा खिळा घुसला होता टायरमध्ये. पटकन आता टायर बदललाय, तरी जवळपास अर्धा तास यातच गेला आमचा. अजून एक तीस किलोमीटरचं अंतर आहे. वरती झाले की अकरा वाजतील. मंदिर बंद होतं का रे ते बारा वाजता? परत चालू होत नाही?
होतं होतं.
हां, म्हणजे बारा वाजता आरतीसाठी असेल ना काय बहुतेक. बघू मग, चांगला टाईम आहे. तर <clears throat> आता मी आता निघणार आहे, साडेदहा वाजलेत आणि पटकन जाऊयात वरती, दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. अजून कार्यकर्ते यायचेत आमचे. आले आले.
शी कपडे.
गेले आणि माझी बॅग नको हे करू, आपल्या नंतर करूया.
आले आले का रे सगळे?
हे बघ.
नवरा माझा नसतो. आले का रे सगळे? जाऊ दे रे गाडी.
ते म्हणतात दुःख म्हणजे दुःख, त्रास असं.
तर भयंकर ट्रॅफिक लागले आम्हाला. मागे तुम्ही गाड्या बघू शकताय, एका ओळीनं कंटिन्युअस गाड्या आहेत. खरं वातावरण जबरदस्त आहे बरं का,
आता आम्ही जंगलात जायला जायचं ठरवलंय.
वातावरण जबरदस्त आहे. आता गाडीने उतरवतो आम्ही, जरा गाडी थांबली पण जाऊया पटकन बसा. तर आता नुकतंच पोचलेलो आहे आपण भीमाशंकर जवळ, म्हणजे पाच किलोमीटर अलीकडे आहे. तर इथं पार्किंग आहे आणि गर्दी बघू शकता तुम्ही, मागं पण गाड्यांची लाईन आहे. तर हे पण पार्किंग आहे मोठं, भयंकर गाड्या आहेत. या साईडला सुद्धा पार्किंग वगैरे इथं सोय दिलेली आहे. तर प्रचंड गर्दी आहे. बघू आता किती वेळ लागतो दर्शनासाठी, कारण लोक भरपूर आहेत. ते आत गेल्याशिवाय काय समजणार नाही. I think जायला रात्रच होईल. तर दर्शन कसं होते, काय होते आणि आज शूट वगैरे चालतं का, हे आपण आता आज जाऊन बघणार आहोत. आता साधारण परत पाच किलोमीटर चालायचं आहे आम्हाला. तर इथं मॅगी वगैरे मिळते, म्हटलं थोडंफार काहीतरी खाव्यान जाऊया. तर इथं शुभांगी मॅगी म्हणून आहे स्टॉल, तर तिथं आलेलो आहे आता. नाही झालं सांगून, झालं का चालू? हे काय भजी? तर हे आहेत कांदा भजी, जरा वेगळ्या प्रकारचे आहेत, पण ठीक आहे. उचला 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 उचल उचल. कशी आहे टेस्ट आकाश? सगळ्यात मोठा विषय आहे यात कांदा आहे का?
काय चांगला आहे.
हा सांग, कांदा आहे का? वडापावमध्ये बटाटा आहे का? वा वा, ऊन पडलेला आहे आज या ठिकाणी, मस्त किरण सूर्याची. या बाहेर पोरं स्नॅप काढायला लागल्यात,
तिकडचा घ्यायचं नाही म्हणून इकडं आलोय. बरोबर आहे.
मला देणार मॅगी. तर आता चाललोय दर्शनासाठी मंदिराकडे. तर पाच किलोमीटरचं अंतर आहे. गाडी लावली, मॅगी वगैरे खाल्ली, कॉफी पिली आणि आता निघालो दर्शनाला. तर <clears throat> तिथं विचारलं आम्ही ज्यांनी आम्हाला दादाने मॅगी करून दिली होती, तर ते म्हणतात की सहा सात तास दर्शन लागेल, कारण गर्दी खूप आहे आणि तिथं पासेस वगैरे आहेत. पण बघू, जोपर्यंत मंदिरात जात नाही आपण तोपर्यंत काय आपल्याला माहिती कळणार नाही. मंदिरात गेल्यानंतर आपण गर्दी किती आहे हे ठरवून मग दर्शन मुखदर्शन घ्यायचं की काय रांगेत उभं राहायचं हे ठरवणार आहे. तर बघूया इथनं बस, ते काय बस वगैरे आहे तिथनं. तर आता इथनं एस टी बस आहे खाली जायला पाच किलोमीटर अंतर, बरं होईल, लवकर मंदिरापर्यंत पोहोचेन आपण. एस टी बसनं जाऊन मग मंदिराजवळ पोचणार आहे आणि तिथनं मग गर्दी किती आहे बघून मग दर्शन घ्यायचं कसं हे ठरवणार आहे. तर आता पोचलो इथं भीमाशंकर मंदिराजवळ. पाच किलोमीटरचा रस्ता आहे. एस टी बस येतो खालून. I think गर्दी असेल म्हणून त्यांनी एस टी बसेस सुरू केले असतील. सो इथं आता आलोय. आता गर्दी तर भयानक दिसते. आत मंदिरात जाऊन आपण <clears throat> check करूया किती गर्दी आहे काय नाही, तर मग शेवटी पर्याय मुखदर्शनचा आहे. कारण आत्ताच इथंच वाजले आम्हाला जवळपास किती वाजले रे? इथेच आम्हाला दीड वाजलाय. मंदिर बंद असलं तर ते पण बघितलं पाहिजे. हे मंदिर बंद असलं का रे? तर असेल चालू मंदिर, कारण एवढी गर्दी आहे म्हटल्यानंतर. तर दर्शन किती वेळात होते बघूया. मुखदर्शन घ्यायचं असेल तर मुखदर्शन घेऊन मग आपण जाणार आहोत परत पुण्याला. लाईन हीच आहे का?
हा ना, तोच तो विषय.
कुछ तो दो लेकिन दो.
ऑनलाईन ऑनलाईन आहे का?
काय करतो सांग.
किती झाले?
ह्याला काय म्हणतात रे पण?
म्हातारीचे केस.
म्हातारीचे केस.
किधर आहे क्यू आर कोड?
बुड्ढी का बाल,
हा
अरे म्हातारीचे केस.
बुड्ढी का बाल.
म्हातारी केस. तर आता मी घेतल्यात म्हातारीचे केस, तर खाणार आहे मस्त.
मोठा सायकलवर.
मला पण दे.
केस बघू रे जरा.
दे ना, भरव ना, चालते मला.
बराव ना.
माझ्या आणि आकाश एक छत्री होती. वेदांत म्हणत होता की छत्री ओली आहे, बॅगेत ठेवू नका. आकाशने हळूच एक ठेवली, त्यानंतर मी एक ठेवली आहे. त्याला अजून माहित नाही वेदांतला, कळाल्यानंतर भारीच मजा आहे.
छत्री ठेवली त्या बॅग मध्ये, लागून जाईल मागा कोणाला.
तर आत्ताच आम्ही एक चहावाले काका होते, त्यांना विचारलं की किती वेळ लागतो काका, तर ते म्हटले की अजून दोन तास लागतील आणि आता तीन वाजता आरती असते, चारपर्यंत मंदिर बंद असते. आता बघू काय होते.
खाली आलोय ना, विसरले.
हां, गर्दी भरपूर आहे, त्याच्यामुळे इथे मी स्क्रीनवर दर्शन घेत आहे. आणि साधारण चार पाच वाजत आले आहेत, आम्हाला जायला परत लेट होईल रात्रीचा, पाऊस वगैरे पण आज जास्त आहे, त्यामुळे आम्ही पुण्यासाठी निघणार आहे. तर तुम्ही सुद्धा इथं स्क्रीनवर दर्शन घेऊ शकता.
दे नाही.
धुका बघा केवढा आहे, भयानक धुका आहे आणि हे मंदिराचं शिखर आहे. तर आम्ही आता मुखदर्शन घेऊन बाहेर पडलेलो आहे. तर आताच आमचं दर्शन झालं आणि म्हणजे मुखदर्शन झालं, कारण गर्दी भयानक आहे, त्यामुळे आम्ही मुखदर्शनच घेतलं. अं, पण परत पुन्हा एकदा मी इथे मंदिरात भेट देणार आहे. त्र्यंबकेश्वरला पण तसंच झालं आणि भीमाशंकरला पण तसंच झालं. तर आता मुखदर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही आता बाहेर पडणार. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर स्वामी अमृततुल्य आम्हाला दिसलं, तर चहा प्यायची इच्छा झाली म्हणून आम्ही आता चहा प्यायला थांबलेलो आहे. इथं सगळे मंडळी चहा घेत आहेत.
हाताची ऍक्शन. ए अरे आकाश, आकाश, आकाशने लिपसिन दिला मध्येच.
मी पण देतीये बघ.
दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आम्ही परत पुन्हा बसमध्ये बसलेलो आहे, जी पार्किंगपर्यंत जाते. तिथे गेल्यानंतर मग आम्ही पुण्यासाठी निघणार आहोत. तर बराच वेळ होणार आहे. तर आता सध्या आहे <clears throat> बसमध्ये आणि इथून मग खाली पार्किंगला जायचं आहे.